Good morning. तुम्ही पाहताय लक्ष्मी निवासचे BTS. दिवसाची सुरुवात झालेली आहे 4 सीनने आणि माझ्यासोबत आज आर्टिस्ट आहे संतोष. संतोष आणि माझे आमच्या खोलीमध्ये 4 सीन झालेले आहेत आणि आता याचं कटिंग सुरू झालेलं आहे. कटिंगमध्ये आम्हाला इथे बॅकलाईट दिलेलं आहे. कटिंग म्हणजे काय, क्लोज, मिड शॉट असं सगळं, टू शॉट. सो बॅकलाईटने फ्रेम सुंदर दिसते, आर्टिस्ट सुंदर दिसतात आणि डेप्थ मिळते. मला थोडा वेळ मिळाला म्हणून मी भावनाला भेटायला गेले, पण भावनाचंही तिकडे काहीतरी महत्त्वाचं शूट सुरू होतं, त्यामुळे मला तिला भेटता नाही आलं. आणि हे शूट होतं सुरू जयंत हाऊसमध्ये. बॅक टू लक्ष्मी निवास. आज एक दुःखद घटना घडलेली आहे, ती म्हणजे आज इथे मी विचाराअंती, म्हणजे विचार करत असताना, खूप जास्त विचार करत असताना इथे काकडी कापताना माझं बोट कापलेलं आहे आणि ते कसं कापलं जातं ते बघा. आई ग, येस, अभिनय होता हा फक्त. आणि इथे तुम्हाला जर ब्लड दाखवायचं असेल तर ते कसं दाखवता येईल, तर हे बघा, इथे हे जे नकली ब्लड असतं, शूटिंगचं ब्लड, लिक्विड असतं काहीतरी, मला माहीत नाही, कलर असतो तो. सो त्याचा ब्लड म्हणून वापर करतात. ते जरा थिक असतं आणि चिकट असतं. आणि इथे सासूबाई नेहमीप्रमाणे माझी काळजी करतायत, हळद लावतायत. अशा प्रकारे आज आम्ही छान छान सीन केलेत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.